शिंदेच्या शिवसेनेच्या काही प्रमुख फळीच्या महिला ज्या आपल्यासोबत आहेत, महिला आपल्या sheetalmhatre आहेत, आपल्यासोबत मीना कांबळी आहेत, आपल्या तृष्णा विश्वासराव आहेत, त्यांच्याशी आपण बोललो. आपण सगळ्यात आधी तृष्णा विश्वासरावांकडे जातोय. तुझाही मोदींनी हिंदुत्वासाठी तत्व सोडली, मोदींनी सत्तेसाठी तत्व सोडली असं उद्धव ठाकरे मिळालेत, एकनाथ शिंदेंनी त्याला उत्तर दिलं. काय सांगाल या सगळ्याविषयी?
नाही, कुठल्या तत्वांसाठी मोदीजींनी हे सोडलं, हे काय, ह्याला काय बोलण्यात काय अर्थ नाहीये. बघा, आम्ही ह्या शिवसेनेत काम करतो आहे आणि चांगल्या प्रकारे काम करतोय. सन्माननीय आमचे मुख्यमंत्री विकासाची कामं करतायत आणि त्यामुळे आम्ही इथे चांगली कामं करून घेण्या घेऊन जनतेला न्याय देतोय आम्ही.
आपण sheetalmhatre यांच्याकडे जाणार आहोत. शीतलताई, उद्धव ठाकरेंनी नरेंद्र मोदी असतील, राजनाथ सिंग असतील, सगळ्यांवरती टीका केलेली आहे, सत्तेसाठी तत्व सोडली असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्ही काय सांगाल, या सभेमधला माहोल काय होता आणि याच्यावरती प्रतिक्रिया काय?
मी आज इथे बाळासाहेबांच्या विचारांवर चालणाऱ्या शिवसेनेचा हा तुम्ही मेळावा बघितलात. माननीय मुख्यमंत्री यांनी जे शिवसैनिकांना मार्गदर्शन केलं तेही आपण बघितलं. तर मला असं वाटतं की जिथे जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो आणि भगिनींनो आणि मातांनो हे बोलायला ज्या शिवसेनेत लाज वाटते ती शिवसेना ही बाळासाहेबांच्या विचारांवर चालणारी शिवसेना असूच शकत नाही. ही शिवसेना आहे जी बाळासाहेबांच्या विचारांवर चालणार.
उद्धव ठाकरेंना उत्तर दिलं एकनाथ शिंदेंनी, किती सणसणीत उत्तर होतं. त्यांच्या भाषणामधनं त्यांनी जे मुद्दे हायलाईट केले ते मुद्दे महत्वाचे कुठले वाटले?
मला तेच म्हणायचं की ज्या पद्धतीने तिथे सांगत होते, मला वाटतं तिथे फक्त टोमणे, त्याच्यानंतर लोकांना फक्त वाईट बोलणं, कुठलाही रोड मॅप नाही, कुठल्याही प्रकारचं कुठल्याही प्रकारचा पुढे महाराष्ट्राला प्रगतीला कसं न्यायचं याविषयी कुठलाही रोड मॅप नसलेला तो एक रडात राऊत यांचा मला वाटतं ते भाषण होतं आणि तो त्यांचा मेळावा होता. इथे मात्र महाराष्ट्राला पुढे कसं प्रगतीला न्यावं याच्यावर सांगणारे आणि बाळासाहेबांचे विचार हे कसे आपल्याला पुढे नेता येईल हे सांगणारा आपला मेळावा होता.
मीना कांबळे आहेत. मीनाताई, तुम्ही खूप वर्ष शिवसेनेचे मेळावे बघितलेले आहेत, वर्धापन दिन असेल, दसरा मेळावा असेल, काय वेगळेपण वाटले या मेळाव्याचं आणि मोदींविषयी जी टीका केली त्याला एकनाथ शिंदेंनी उत्तर दिलं?
ऐका, इतक्या वर्ष, गेली पंचेचाळीस वर्ष मी शिवसेनेचे सगळे मेळाव्याला उपस्थित होती आणि त्यावेळेला एक शिवसैनिक म्हणून, एक शिवसेनेची पदाधिकारी म्हणून कधीही आम्हाला सन्मान आणि व्यासपीठावर बसवलं नाही. की जे या शिवसेनेत जितकेही मेळावे झाले तर सगळ्यात पहिला स्थान महिलांना आहे आणि व्यासपीठावर बसायचं स्थान सुद्धा महिलांना आहे.
तुम्ही काय सांगाल या मेळाव्यात तुमच्या हाती काय लागलं?
काय
मेळाव्यात तुमच्या हाती काय लागलं? एकनाथ शिंदेचं भाषण ऐकलं?
आता एकंदरीत लोकसभेचा आढावा या ठिकाणी घेतला गेला आणि त्यात असं दिसून येतंय की लोकसभेमध्ये सुद्धा महायुतीला मतदान जास्त झालंय. म्हणजे जे आम्ही हे लोक ओरड ओरडतायत की शिवसेनेपासून मूळ मराठी माणूस बाजूला गेलाय, पण तसं काही झालेलं नाहीये. त्यामुळे ह्या विधानसभेत सुद्धा शिव महायुतीला मतदान लोक करणार आणि विधान
महायुतीला मतदान करतायत शीतलताई, महायुतीला मतदान करतायत, पण कुठेतरी सत्तेसाठी तत्व आणि हे सगळं बाजूला ठेवलं असं उद्धव ठाकरेंचं म्हणणं आहे. किती त्याच्यावरती तुम्ही काय म्हणाल आणि अ, योग्य वाटतं का?
उबाठांना कुठली तत्व आहेत का मुळात? त्यांना तत्वच नसल्यामुळे आज त्यांचे जे उमेदवार जिंकलेले आहेत हे कुठल्या मताने जिंकलेले आहेत हे माननीय मुख्यमंत्र्यांनी अगदी क्लिअरली सांगितलं. अगदी प्रत्येक यादीमध्ये कशी मतं मिळालेत या संदर्भात सुद्धा त्यांनी माहिती दिलेली आहे. तर मला असं वाटतं लोकांना, महाराष्ट्राच्या जनतेला कळलेलं आहे की यांना मिळालेली मतं ही हिंदुत्वाची आणि शिवसैनिकांची नक्कीच नाहीये.
नक्कीच हिंदुत्वाची मतं नाही, शिवसैनिकांची मतं नाही, तसं अ, इथे आलेल्या काही प्रमुख नेते आहेत त्यांचं म्हणणं आहे.